मकर राशी वादळापूर्वीची शांतता ऑगस्ट महिन्यात हिशोब पूर्ण होणार. गुरुदेवांनी एक गुप्त गोष्ट सांगितली आहे. मकर राशी शांतपण न विसरू शकणारा राशीचा स्वभाव एक विचित्र गूढतेने भरलेला असतो. ही व्यक्ती दिसते तितकी थंड आणि स्थिर नसते. तिच्यात खोल खोलवर चाललेली एक युद्धभूमी असते, जी फार थोड्या लोकांना दिसते. मकर राशीचा एक ठाम नियम असतो, मी माफ करू शकत नाही, पण विसरूही शकत नाही. कधी काही कोणीतरी त्यांच्या भोळ्या विश्वासाचा फायदा घेतलेला असतो, कुणीतरी त्यांचं नाव बदनाम केलेलं असतं अथवा त्यांच्या श्रेय दुसऱ्यांनी लाभलेलं असतं. आयुष्याच्या एखाद्या टप्प्यावर शांत त्यांनी शांतपणे अन्याय सहन केलेला असतो, कुणालाही दोष न देता, पण त्यांचा अंतरंग ते कायम लक्षात ठेवत. मकर राशीला नियतीने नेहमीच परीक्षा घेतल्यासारखं वाटतं की मी इतकं प्रामाणिक राहूनही का दुःख सहन करत आहे. पण ब्रह्मांडाला पण एक गोष्ट माहीत असते, मकर राशी ही सहनशील असते, पण दुःख विसरणारी नसते. आता वेळ जवळ आली आहे एक जुन्या हिशोब पूर्ण होण्याची, एक धडकलेल्या वेदना उलगडण्याची आणि मकर राशीच्या अंतरी आम्ही उभ्या असलेल्या न्यायाच्या देवतेने आपली तलवार उचलण्याची. दोन हजार पंचवीस सालच्या उत्तरार्धात शनी, गुरु आणि मंगळ यांचे जे ग्रह संयोग तयार होत आहेत ते मकर राशीच्या आयुष्यातील सनतेला उत्तर देणारा काळ सुरू करत आहे. जे शांत होते ते आता जागृत होणार आहे. जी पार्टी फिरले होते त्या पुन्हा तुमच्याकडे वळणार आहे, पण यावेळी उत्तर तुमच्याकडे असेल आणि निय निर्णयाची वेळ ब्रह्मांडाकडून येणार आहे. एक जुना हिशोब पूर्ण. कोणता मकर राशीच्या आयुष्यात एक असा काळ असतो जेव्हा त्यांच्यावर इतरांनी केलेली अन्यायाची वागणूक फक्त एक प्रसंग नसते, ती त्यांच्या अस्तित्वावर एक काळी छाया बनते. हा जुना हिशोब म्हणजे फक्त भूतकाळातील घटना नाही, तर मनावर कोरलेली खोल जखम आहे, जी इतकी खोलवर रुजलेली असते की त्यांचं दुःख शब्दात मांडता येत नाही. कधी काळी घेतलेला कोणाचा तरी कुठून तरी निर्णय, एखाद्या प्रिय व्यक्तीने केलेला विश्वासघात, स्वतःच्या घरात मिळालेली उपेक्षा, कधी एखाद्या स्वप्नांचा विघटन, हे सगळं मकर राशीच्या शांततेतून घडून गेलेलं असतं. पण या वेदनांमध्ये एकाग्र असते एकही जो मकर राशीचा व्यक्ती सहनशीलतेने मनात साठवत राहतो. या जन्मातही हा हिशोब पूर्ण व्हायचा आहे. दोन हजार पंचवीसमध्ये तो क्षण जवळ येत आहे. कोणते ग्रह करत आहेत निर्णय? ग्रह फक्त आकाशातले चमकते बिंदू नाहीत, ते आपल्या कर्माचा आरसा आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये मकर राशीच्या डोक्यावर एक अद्भुत पण निर्णय तयार होत आहे. शनी न्यायाचा देव, मकर राशीचा अधिपती, आता तो मकर राशीच्या कर्मक्षेत्रात बसून निर्णय देत आहे. जो कर्म करतो त्यालाच फळ मिळेल. जो गुरु उद्याचा आशीर्वाद आयुष्याला दिशा देतो, तो आता मकर राशीच्या आत्मिक मकर आणि सामाजिक क्षेत्रात शुभ ऊर्जा देतो. मंगळ संघर्ष आणि निर्णयाचा प्रतिनिधी, तो आता मकर राशीला गप्प बसू देणार नाही. आतापर्यंत सहन केलं सगळं बाहेर पडायला लावलं. हे ग्रह मकर राशीचे दशा, अंतर्गत दशा आणि गुजरात असा त्रिवेणी संगम तयार करत आहे की ज्यांनी तुमचं शोषण केलं त्यांना त्यांच्या कर्माचे उत्तर द्यावे लागणार आहे. कोण आहे जुना शत्रू? बाजार संबंध केवळ उघड शत्रूशी नसतो, तो कधीकधी घरातील, मनातील किंवा कधीकाळी हृदयात बसलेले हृदय व्यक्तींशी असतो. मकर राशीच्या आयुष्यात अशा व्यक्ती येतात ज्या प्रेमाच्या मुखवट्याखाली धोका लपवून असतात. कदाचित एखादा नातेवाईक ज्याने वारसा नाकारला, जुना मित्र ज्याने यशाच्या क्षणी पाठ फिरवली, अथवा एखादा सहकार्य ज्याने तुमच्या कष्टाला श्रेय स्वतः घेतलं. कधीकधी तो शत्रू तुमच्याच मनातील भीती, अपराध भावना किंवा न्यूनगंड देखील असतो. दोन हजार पंचवीसचा ग्रह संयोग या सगळ्यांना समोर आणणार आहे आणि हा काळ केवळ त्यांच्या मुखवट्यांना पडणारा नसून मकर राशीला त्यांच्यापासून कायमचा मुक्त करणारा ठरणार आहे. हिशोब फक्त बाहेरचा नाही, अंतर्मनातील नाही. काही हिशोब आयुष्यातले नसतात, ते आत्मविश्वास असतात. मकर राशीने खूप वेळा स्वतःलाच दोष दिलेला असतो. मी का गप्प बसलो? मी का नाही लढलो? मीच का इतका सहन केलं? अशा प्रश्नांची साखळी त्यांना आतून पोखरत असते. पण दोन हजार पंचवीस हे वर्ष एक आत्मप्रबोधन घेऊन येत आहे. शनी आणि गुरु एकत्र सांगत आहेत, हे तुझे अपराध नाही, तुझं शौर्य आहे. मकर राशी आता स्वतःला माफ करणार, स्वतःच्या मर्यादांवर विजय मिळवणार आणि हेच खरे कर्म हिशोबाचे पूर्णत्व ठरणार. हिशोब पूर्ण होण्याची वेळ, तारखा आणि कालखंड. या हिशोबाची वेळ एक वळणावर येऊन उभी आहे आणि त्या विशेष ग्रहयोगानुसार खालील कालखंड विशेष परिणाम ठरतील. श्रावण जो सोळा जुलै ते चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस शनी मंगळाचा योग संघर्ष उफाळून येईल, जुने मुद्दे उघड होतील. नंबर दोन आहे भाद्रपद अश्विन ऑगस्ट शेवट ऑक्टोबर गुरुचा आशीर्वाद निर्णय प्रक्रियेला दिशा देईल. तीन मार्गदर्श मार्गशीर्ष महिना डिसेंबर दोन हजार पंचवीस हिशोब पूर्ण होण्याचा कालखंड. यांनी तुमचा रस्ता अडवला त्यांना आता थांबवलं जाईल. या काळात मकर राशीला जरी भावनिक आव्हानं आली तरी त्यामागे मोक्ष आणि न्याय लपलेला असेल. सहा उपाय शक्तिशाली मंत्र आणि आचरण. मकर राशीला हा संघर्ष जिंकण्यासाठी आध्यात्मिक आयुक्ती वापरावी लागतील. केवळ कृती नाही तर शुद्ध विचार आणि संकल्पशक्ती. शनिवारी काळे वस्त्र परिधान करा आणि लोखंड वस्तूचे दान करा. गुरुसाठी मंत्र ओम बृहस्पते नमः आणि गुरुवारी हळद तिळाचं तेलाचं दीप लावा. मंगळवारी लाल फुले आणि गुळ दान करा. अंतर्मनासाठी दररोज सकाळी दहा मिनिटे ध्यानधारणा करा. मी मुक्त आहे, मी समर्थ आहे या संकल्पनेने हे उपाय केवळ ग्रहांना प्रसन्न करत नाहीत तर तुमचं अंतरंग जागृत करतात आणि हिशोब फक्त पूर्ण होत नाही तर तो शांतीत रूपांतरित होतो. मकर राशीच्या शांततेच्या मागचं वादळ आता उघड होणार आहे. मकर राशी हे फक्त एक चिन्ह नाही, ती एक यात्रा आहे. कर्माची, सहनशीलतेची आणि अखेरच्या न्यायाची. आजवर तुम्ही खूप काही गिळून घेतलं, बोलता नाही आलं पण सहन केलं. तुमच्यावर अन्याय झाला पण तुम्ही रडत न बसता आयुष्य पुढे नेत राहिलात. पण आता ब्रह्मांडाने स्वतः पुढाकार घेतला. तुमच्या शांततेच्या किमतीचा हिशोब मांडायचा. दोन हजार पंचवीसच्या उत्तरार्धात येणारे ग्रह संयोग म्हणजे तुमच्या कर्माचं उत्तर. ज्यांनी तुमच्यावर अन्याय केला त्यांना आता त्यांच्या कर्माचं फळ मिळणार आहे.
तेही ब्रह्मयोगाच्या माध्यमातून. जिथे न्याय थांबत नाही, पूर्ण होतो. हा काळ केवळ सोडायचा नाही, तर मुक्ततेचा आहे. हा काळ केवळ न्याय मिळवण्याचा नाही, तर स्वतःला समजून घेण्याचा आहे. हा काळ केवळ दुसऱ्यांना हरवण्याचा नाही, तर स्वतःला जिंकण्याचा आहे. मकर राशीचे लोक आयुष्यभर शांत सेनापती असतात. ते रानात उतरतात तेव्हा गाजवायला लागतात. वेळ आली आहे की तुम्ही तुमचे जीवन, तुमची ऊर्जा, तुमचे सातत्य, तुमची सत्यता आणि तुमचा स्वाभिमान परत मिळवावा. कधीकाळी ज्यांनी तुमचं तुमचं मन दुर्बल केलं, त्यांना ब्रह्मांड दाखवेल की मनातही आक्रोश असतो आणि संयमातही एक प्रचंड शक्ती असते. तुमचा जुना हिशोब पूर्ण होणार आहे आणि यावेळी तुमच्या हातून नव्हे, तर निरीक्षण न्यायालयातून होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हा व्हिडिओ सर्व लोकांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.